आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र हे सुसंस्कृत विचाराचं राष्ट्र राज्य म्हणून ओळखलं जातं, जिथं वैचारिक आरोप प्रत्यारोप होतात, पण त्याची एक सीमा असते. हल्ली भाजपने दोन अडीच वर्षामध्ये या असलेल्या सीमेला सीमोल्लंघन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. अशा पद्धतीचे कार्यकर्ते मुद्दाम ज्येष्ठ सुसंस्कृत नेतृत्वावर टीका करण्यासाठी करायचे. मग पवार साहेबांवर टीका केली जाते, बरेच जण बोलतात. आता जयंत पाटील साहेबांवर बोलले. आता जयंत पाटील साहेबांना बोलत असताना स्वर्गवासी राजाराम बापू पाटील यांच्या कुटुंबावर ज्या पद्धतीने टीका केली गेली, तर म्हणलं ते निषेधार्ह आहे. ही संस्कृती असते, आरोप प्रत्यारोप करावे, पण त्याला कुठेतरी मर्यादा असावी. मला वाटतं आता हे ताळतंत्र सोडलेलं आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जसं तसं उत्तर देण्याची मानसिकतेत आहोत. आता जर अशीच भाषा वापरायची असेल, माझं म्हणणं आहे की विरोधकांना फक्त पोलिसांचा दट्ट्या दाखवण्यापेक्षा पोलिसांना मोकळीक द्यावी आणि आम्हाला सुद्धा मोकळीक द्यावी. मग आहे त्याप्रमाणे उत्तर द्यायची तयारी आमची आहे. अशीच आम्हाला इशारा या ठिकाणी द्यायचा आहे.
आज गेले दोन दिवस झालं, आमच्या माजी अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब आणि आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंतराव पाटील यांच्याविषयी जे वक्तव्य केलं, खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये टीका टिप्पणी होतेच, पण ज्यावेळी टीका करत असताना मर्यादा ओलांडे, त्यांच्या फॅमिली कुटुंबाविषयी त्याच्यावर टीका केली जाते, याचा अर्थ काय आहे? खऱ्या अर्थाने बीजेपी हा संघाच्या विचारावर चाललेला पक्ष आहे आणि संघामध्ये अशा प्रकारचा कुठलाही शब्द वापरला जात नाही. पण आज बघितलंच गेलं, पडळकरने खऱ्या अर्थाने ज्या महाराष्ट्राचं न्याय होतं, आमदाराच्या मंदिराचा मध्ये आतमध्ये विधानसभेमध्ये त्यांनी भांडणं केली, त्याच्यावर पण काही नाही. आणि मग त्याला वाटलं आता मला माझ्यावर काही कारवाई होणार नाही आणि त्यांनी दोन दिवसापूर्वी जयंतराव पाटील साहेबांवर आणि त्यांच्या कुटुंबावर जे व्यक्त केलं त्याच्या निसर्ग
हम तुम्हारे साथ हैं। नीम का पत्ता कड़वा है, टकराएगा मिट्टी में मिल जाएगा। हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा। हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा।
बीजेपीच्या कुत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बीजेपीच्या कुत्र्या.